हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कधी कधी काय होते माहिती का, आपण खूप मेंटली disturbed असतो. हे डिस्टर्ब असण्यासाठी काय घरातली गोष्ट असायला पाहिजे असं नाही आहे. इवन बाहेरच्या काही समस्या, आता नुकतंच आपण बघितलंय काश्मीरला पहलगामला काय झालं, खूप तर बघून खूप डिस्टर्ब झालो आम्ही पण, खूप डिस्टर्ब झालो आम्ही. का झालो म्हणजे आम्ही आमचं पण पुढच्या महिन्याचं बुकिंग होतं आणि ते सगळं कॅन्सल केलं, त्यामुळे आम्हाला जास्त वाटते. जास्त वाटते म्हणजे काय, आमचं कॅन्सल झाल्याबद्दल नव्हे, त्यामुळे आम्ही तिथे ही सगळी ठिकाणं आमचे टूरमध्ये पण होती, त्यामुळे ते सगळं बघताना तिथले घडलेलं लोकांचे व्हिडिओज बघताना वगैरे खूप असं मेंटली डिस्टर्ब होतो. म्हणजे घरातल्या गोष्टींसाठी नाही असं, बाहेर काही घडलं तरी बरेच वेळेला आपण मेंटली डिस्टर्ब होतो. ते अशा वेळी आपण आपलं मनस्वा स्वास्थ्य म्हणजे mentalhealth चांगलं ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे मन शांत ठेवायचं. सगळं असं सारखे विचार येत असले तरी ते विचार आणायचे नाही. एकदा पेपरला वाचलं, टी व्हीवर वाचलं, काही एखादा व्हिडिओ बघितला, सोडून द्यायचं. सारखं तर मनात रिक्रिएट करत राहायचं नाही. आणि ह्यातनं आपण काय शिकायचं, ह्यातनं आपण काहीतरी लेसन्स शिकायचे, त्यातनं शिकून घ्यायचं काहीतरी. त्यामुळे असल्या गोष्टीत आपण पूर्ण दिवसभर व मनात आणून तेच विचार करून नो डाऊट वाईट वाटते, खूप वाईट वाटते. हां, त्या नवविवाहितेला बघताना ते डेड बॉडीजवळ ती बसलेली कसं वाटते हो, हृदय आपलं पिळून जाते. आपलंच असं नाही आहे. कालच मला निवेदिता मॅडमांचा अमेरिकेतनं फोन आला होता, डॉक्टर निवेदिता. हां, त्या पण तोच सांगत होत्या, हो किती वाईट वाटलं म्हणाल्या. हां, त्यामुळे प्रत्येकाला हे वाटते. मी म्हटलं इंडियात तरी प्रत्येक घर आता दुःखी आहे म्हटलं तो सगळा प्रकार बघून. पण आपण सारखं तर मनात घेत बसायचं नाही. आणि ह्यातनं आपण काहीतरी धडे घ्यायचे, शिकायचं. पुढचं, आपले आयुष्याचं मेन एम काय?
It is happiness, satisfaction. प्रत्येकाचा गोल तोच असतो. त्यामुळे त्याच्याकडे सरकायला मध्ये बाधा येत असलं की तर आपण मनातनं काढून टाकायचं. का म्हणजे आपल्याला तोच बघत बसून, विचार करत बसून काही फरक पडणार का? Can we make any changes? नाही. त्यातनं आपण बोध घेऊ शकतो, धडा घेऊ शकतो. ओके, जायचं नाही आता, पुढचे तरी वर्ष दोन वर्ष कोणीच जायचं नाही तिथे, हं, हे आपण ठरवू शकतो. पण नुसते ते ते विचार डोक्याला आणत बसायचं नाही. आणि कित्येक वेळेला आपण ओके, आपली चूक झाली तरी आपण आपल्यालाही माफ करायचं आणि दुसऱ्याची चूक झाली असली तरी त्यालाही माफ करायचं आणि मात्र परिस्थिती बदलत जायचं. हे कोणी माणसानी असू देत, सरकारनं असू देत, कोणी. आता इथे घडलेलं ह्याला सरकार पण जबाबदार आहे थोडंफार. एवढे तिथे पर्यटक येत होते, काहीतरी सेक्युरिटीची व्यवस्था पाहिजेच होती. आणि हे सगळं आपण कित्येक वेळेला मेंटली डिस्टर्ब झालो की काय होते, आपलं हेल्थ पण खराब होते, आपलं आरोग्य. त्यामुळे आपले हेल्थकडे पण लक्ष द्यायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. आरोग्याकडे लक्ष द्यायचं, जरा तुमचं मन बदलेल अशा गोष्टी करायच्या. फॉर एक्झाम्पल, देवळात जावा, गार्डनमध्ये जावा, असं कुठेतरी जावा. तुमचं मन कुठे जरा मनाला दुसरं वळण द्या, इन अदर वर्ड्स. आणि का नाही आपण टेम्पटेशन्स जरा कमी करायचं. आपण डिस्टर्ब कशासाठी होतो? खूप टेम्पटेशन्स आहेत आयुष्यात आपल्याला आणि we are getting tempted to that. ह्याच्यामुळे दुःख येते. त्यामुळे ते टेम्पटेशन आपण कमी केले की आपलं दुःख पण कमी होते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंटमध्ये राहायला शिकायचं. आता तिथे काय घडलं तर घडून गेलं म्हणून काही मेंटली डिस्टर्ब होऊन उपयोगाचं आहे का?
ते पिक्चर्स डोळेसमोर आणून उपयोगाचं आहे का? नाही. Live in the present. आज आत्ता माझं काय काम आहे हे करायचं. कायम आपण प्रेझेंटमध्ये राहत असलो का नाही, पास्टचं, भूतकाळ हे सगळं जरा जरासं पडदे आड होत जाते आणि एवढे ना भागलं नाही ते. जे काही मला मदत करतात गोष्टी, जेव्हा मी मेंटली डिस्टर्ब असते त्या सांगते, त्या तुम्ही करत जावा. एक म्हणजे मेडिटेशन. मला तरी मेडिटेशनचा खूप फायदा झालेला आहे. कुठलाही तुम्ही हवा ते पिक्चर घ्या, तुमचे डोळे समोर देवाचा फोटो ठेवा, दिवा लावा, मेणबत्ती लावा, काही चालेल, आणि ते दिवेकडे बघून तुम्ही मेडिटेट करा. डोक्यात कुठलाही विचार नाही, फक्त ती तो दिवा बघा किंवा काय तुम्ही तिथे ठेवता तो बघा. तुमचं खूप मनाला शांती मिळते. नाही ते दुसरी टेक्निक म्हणजे ब्रीदिंगवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. हे तरी खूप सोपं आहे, काही दुसरे ऑब्जेक्टची पण गरज नाही आहे. ब्रीदिंग टेक्निक, डोळे मिटा आणि असं आपण श्वास घेतो, रिअलाईज करा आपण श्वास आत कसं घेतो आणि बाहेर कसं सोडतो. हे आपण रोज पाच दहा मिनटं करत गेलो का नाही, आपल्याला कुठल्याही गोष्टीत फोकस करायला खूप सोपं जाते. एस्पेशली मुलांना एक आठ दहा वर्षाची झाल्यावर हे सगळं शिकवलं का नाही, त्यांना कशावरही फोकस करायला, कॉन्सन्ट्रेट करायला खूप सोपं जाते. त्यामुळे हे टेक्निक वापरा. आणि अशा वेळी एक सांगू मी तुम्हाला, पाणी भरपूर पीत राहायला पाहिजे. भरपूर पाणी प्यायचं. अधूनमधून कुठेही तुम्ही काही काम करत असाल तरी तिथे पण तुमचं पाणी तयार ठेवायचं. हे बघा, मी पण ठेवलेलं आहे. सारखं एक एक घोट पाणी पीत राहायचं. हवं ते वॉकिंग करू शकता, घरात सुद्धा वॉक करू शकता तुम्ही, किंवा आपले आवडीचं काही ऐकत बसा. विष्णू सहस्रनाम लावा, ऐकत बसा, रामरक्षा लावा, किंवा तुमचं कुठलं स्पिरिच्युअल गुरूंचं असेल, देवाचं असेल, काही आपल्याला आवडते त्यांचे लेक्चर्स लावा आणि अगदी शांत रूममध्ये शांतता ठेवा, थंड ठेवा, फॅन लावा, ए सी लावा पाहिजे ते, शांतपणानं बसा आणि फक्त तर ऐकत जावा, दुसरं कुठेही तुमचं मन जायला नको. अगदी ऐकत बसायचं. कलावती आईंचं ऐका, कोणाचंही जे तुम्हाला आवडते त्या गुरूंचं किंवा देवाचं कुठलाही ऐकत बसा. खूप शांत वाटते आणि मनातलं disturbed माइंड सगळं अतिशय काम, क्वाएट आणि शांत होते. एवढं फॉलो केला का नाही आपण आपलं डिस्टर्ब झालेलं मन अगदी पूर्वस्थितीला आणू शकतो. अच्छा, have a good day.